नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 9:44 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आलं आहे गिफ्ट. तर सॉरी आला आहे आपला. खोल खोल, अनबॉक्सिंग करो करो करो, अनबॉक्सिंग करो, फाडो. तर शिवम अनबॉक्सिंग करत आहे सोऱ्याचा. तर चकल्याचं चकली मेकर आलेलं आहे आपलं. खोल खोल, जल्दी खोलो, फाडो, फाड फाड. तर फाडूया, तर मी फाडतो. तर इकडं मी फाडून टाकलं आहे. आता शिवम बाहेर काढत आहे पावती आणि याच्यामध्ये निघला आहे सोर्या. तर छोटाच आहे हा, 250वाला वाटतं. आण इकडं, आण बाळा. जड आहे का? थांब थांब. तर चकली मेकर आलेले आहे. तर छोटाच आहे हा, जत्रेमध्ये 250ला होता वाटतं.
कुठून करायचं?
थांबा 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 थांबा, भांडण नका करू. ते खायचं नाही, प्यायचं थोडी ते आहे. काय ड्रिंक्स काय? शिवमला वाटलं कोको कोलाच आहे काय, तोंड लावून पिऊ राहिलं स्ट्रॉला. याला घातलं स्ट्रॉच आहे काय? त्याच्यात काय सरबत आहे काय? तोंड लावून पिऊ राहिला. त्याच्यात काय आहे म्हणजे? आता तो त्याचं पता लस्सी पे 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 लस्सी पे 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 लस्सी पे खोलून दे.
खोला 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 खोला. बाबा कशी शेंगू बनवते दाखव.
याला वाटलं लस्सीच आहे त्याच्यामध्ये, लस्सी पित होता. तर सहा प्लेट निघलेले आहे याच्यामध्ये. तर हे बघू शकता, 3 खूपच लहान आहे हा सोरा, बाकी पडशी नाही. 3-4 प्लेट आहे. काय फुटन काय या गाड्या करू राहिले तुम्ही? तर अशा प्रकारचा सोऱ्या आणलाय हा, पडलाय हा 298ला. तर हा मी बघितलं तर शिवरात्रीमध्ये 250 रुपयाला होता. तर 50 रुपये इथं जास्त गेले. तर ऑफलाईन घेतलेलाच परवडतो, ऑनलाईन थोडा महाग पडला आहे. तर 50 रुपये जास्त गेले. तर नेमकी नंबर लक्षात नव्हता किती नंबरचा होता हा. इथं 6 नंबर असा बघितलं तर 6 नंबर आहे, असा बघितलं तर 9 नंबर आहे. तर मला असं वाटतं हा 6 नंबर असेल. तर 6 नंबरचा आहे हा, छोटा आहे, स्मॉल साईजचा आहे. याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायला पाहिजे होता. 350ला असेल याच्यापेक्षा मोठा.
तुम्ही काय करते रे? तर Shivam आणि Anvi लय वैताग देऊ राहिले. इकडे चालू आहे अजून भांडी घासायचं काम. इकडे TV पण झाली वाटतं. इकडे पसारा झाला आहे. इकडे पापडे पापडे झाले आपले. इथं पापडे ठेवले आहे. इथं Shivam
पप्पा, टीव्ही मॅच करा ना.
हा करतो. काय झालं? तू कोणतरी बंद केलंय बाजूला आहे.
मम्मीने मेन केला असेल.
हा ना.
पप्पा, लाव ना.
ए, पॅन्ट घाल, काढतो पॅन्ट घाल.
रिमोट कुठे आहे पप्पा?
हम्म?
रिमोट दाखव ना.
अरे मोठा आहे, थांब.
पप्पा, दाखव तुमच्या खिशात.
हा, ए जे बाळा, इकडं बघ.
तुमच्या खिशात खूप गया.
इकडे बस.
दाखव.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.